हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले 10 आणि व्हिडिओची सुरुवात वाड्यातूनच करते, कारण इकडे ना राणीला बांधलंय आणि तिला ना आंघोळ घालायची. माझ्या मागे आहे कोंबड्यांचा पिंजरा. इकडे पिल्लं आहेत कोंबड्यांची, त्यांना दही भात वगैरे घातलं होतं, ते सगळं फस्त झालंय खाऊन. आणि ही आमची राणी, गुरं बांधलेत वाड्यात. ह्या चरून आल्या दोघी वासरं आमची, ह्या दोघी आहेत, गौरी आणि तिची पोरगी कोण वसू, ती बाहेरच असतात.
तू बाहेर
छान लागली. राणीसाठी ना साबण पण आणलंय. तर हा बघा, हा साबण आणलाय टिकआउट. कोणाला सगळ्यांनाच यूज करू शकतो, गुरांसाठी पण आहे आणि कुत्र्यासाठी पण आहे, कोंबड्यासाठी पण आहे.
सगळ्या गुरांसाठी पण आहे. होय.
पण आता कोंबड्याला कोण आंघोळ घालतं काय माहिती नाही.
हा हा नको करायला.
<laughs> आंघोळ केलीस की बरं वाटणार. मला अजून ना एवढी कुत्र्यांची अशी सवय नाही आहे, म्हणजे भीती वाटते थोडीफार, पण हिची आता हळूहळू होते. आणि मी असं डायरेक्ट जवळ जात नाही त्यांच्या, फक्त जेवण वगैरे देण्यापुरती जाते तेवढंच.
हा मस्त मस्त वा. हा हा हा.
<laughs>
नाही नाही नाही.
आमच्याकडे आणल्यापासून राणीची पहिलीच आंघोळ ना.
होय.
तिच्याकडे साबण आणला नव्हता म्हणून राहिलं होतं आंघोळ घालायचं, पण आता तिला आम्ही आंघोळ घालत जाऊ. तर थोडंसं गरम पाणी आहे, म्हणजे मिक्स आहे, आंघोळीला असतं तसं.
इकडे राणी इकडे इकडे जा. आता गरम आहे ना पाणी.
मगाशी थंड होतं ना म्हणून तिला जरा अंगावर घ्यायला होत नव्हतं.
हा हा.
आणि हाच साबण ना गुरांना पण लावून झालाय त्यांच्या असं पाठीला जरा जरा. वासरांना लावलाय का?
नाही लावायचं.
वासरं नव्हती घरामध्ये, ती गेली होती बाहेर चरण्यासाठी, तर गुरांना आम्ही घेतलं लावून. आमच्या राणीची आंघोळ झाली आणि राणीला टिक्का पण लावलाय. माझे इकडे कपडे सुकत घालायचे. तुळशीची पूजा झाली, देवपूजा झाली आणि सुयोग तिकडे शेणी थापतात.
10:30 होत आलेत आणि ऊन बघा किती. 10:30 10:45 झाले असतील. असेच करताय ना गोळे गोळे, असेच टाका.
ऊन लय ना, हे कसं पटापट होतं,
उन्हात बसवणार पण नाही एवढा वेळ ना. ते ते काय सुकतात आता, एवढं ऊन कडक आहे.
झाले. आणि इकडे प्रज्ञा कपडे सुकायला घालते.
आमच्या राणीने बघा काय केलंय, सगळं आल्यावरती फाडून टाकलं. इकडे म्हणजे इकडे बांधलं ना ह्या खांबाला, की इथेच येऊन बसायची, तिला म्हणजे बरं वाटायचं जरा, म्हणून तिकडे बांधलंय, म्हणजे पायरीवर बसते.
बसली का काय नाही, पण ती चावते ना,
नाही नाही, ते चावून नाही झालंय तिथं, चावली आहे.
चावते ती. मग हे काय नाही नाही, हे ते हे बघ चावले ती.
मला वाटतं तिला वरती असं चढता येत नाही ना, मग चावली आहे ते. आणि आम्ही कमी बसतो, तीच जास्त बसते.
हो.
ती पप्पा आले होते ना, तर पप्पा इकडे बसायला गेले ना तरी बसूच द्यायची नाही, सारखी अशी चाटत बसायची. त्यामुळे ही कॉट जास्त यूज झालीच नाही बसण्यासाठी. ते लोक बिचारे खुर्ची घेऊन इथे बसायचे मग खळ्यामध्ये, आणि ही मॅडम आमची इथे बसायची वरती आरामात. माझं जेवण झालेलं आहे. मटकीची उसळ केली आहे, म्हणजे सकाळी मिसळ बनवली फरसाण टाकून, तीच आता भातावर ठेवणार आहे दुपारी. आणि चपात्या वगैरे नाही काय करायचे, कारण सकाळी ना सुयोगने मिसळबरोबर पाव न खाता भाकरी खाल्ली होती. तर आता मटकीची उसळ आहेच, भात लावणार आहे गरम गरम आणि पापड तळणार. झालं जेवण आजचं.
प्रज्ञा तिकडे ऑडिट करायला गेली काकड्यांचं. काय शोध लावलाय
ऑडिट करायला नाही, ते काकडी झाली आहे ना, मोठ्या मोठ्या काल काढलेली, पण मोठ्या मोठ्या आहेत ना, हे बघा आत आतपर्यंत आहेत, तर दिसणारच नाही म्हणून तर मग अगदीच मोठ्या वाढतील.
मग? काल काढली होतीस ना, काल की बरोबर?
ही काढण्यासारखी नाही ही बघा. का एक दिवस अजून ठेवायची आहे ही ना.
हां, ठीक आहे. हां, तेवढी काढ,
अहो तिथे आतमध्ये पण आहे, ही बघा.
मोठी झाली.
ही जरा राहून दे एक दिवस, पण ते काय माकडांचा भरोसा नाही ना, एक एक दिवसात पटकन वाढतात त्या.
ह्या नाही, ह्या लगेच वाढतात. हो,
आहे अजून आतमध्ये,
ही बघ, ही बघ वरती, ही बघ, ही बघ.
कुठे दिसली नाही ती बघ कुठे ही ना. मग बघा अशा दिसत नाही, मग त्या अजून अजून तशा वाढत जातात. ह्या वेळच्या काकड्या बियाणं ना वेगळं आहे जरा.
जरा वेगळं आहे.
थांबा, तिथे पण आहे खाली अजून. ठेवायचं कशाला, खायचं आता गरमी होते ना.
माकडेच खातात सगळं. ही ही नाही, ही पण नको ना.
नाही, ती जाऊ दे, छोटी छोटी छोटी. छोटी.
पानं छान वाढलीत ना पण.
आता पाणी भरपूर घालायचं.
मोजकंच असेल ना तर पाणी बरोबर जातं असं आहे.
हो.
आणि भरमसाठ आपण केलं ना की मग पाणी नसतं. बघा इथे खाली आहे, ती काढू का?
काय इथे मोठी आहे की?
इकडून बघा या, कारण त्या पानांमध्ये सगळे मिक्स होते. ही बघ, ही काढू ना.
अरे हा, ती बघितलीच नाही. हां का?
तीन भेटले ना.
मोठी आहे.
आता ह्या उद्याला वाढते. गवारी पण मोठ्या मोठ्या झाल्या.
हा, ही गवारी काढून टाक सगळी.
तर संध्याकाळी काढते, आता उन्हातून नको.
हां, संध्याकाळीच काढ, आता उन्हातून नको. बरीच धरली, 3-4.
म्हणजे आता काढल्यानंतर मग झालं, मग काही हे नको करायला. हे बघा सुकलं, इथे कारली पण झाली.
कारली पण झाली खूप. हो, बरीच धरलीत ना.
बघा ना, ठीक आहे. आता राहू दे ना, संध्याकाळी काढू.
खूप झाली.
हे पण आपणच आलेलं ते, त्याला पण धुरी
हो, आणि इकडे पण बघा आलो होतो. आता हे नंतर आल्या होत्या. इकडे आपला एक भाजीचा वाफा होता या साईडला खाली इथे ह्या अँगलला असा. तर तो आता भाजीचा वाफा आम्ही बंद केला आणि हे कारल्याची वेळ झाली.
ही वेल कुठे गेली अशी खाली सगळी?
बरीच आहेत. आणि इकडे हत्ती गवत पण छान झालं आहे. हे आता एक दोनदा घालायचं. काय? हां.
तोडून बघितलं. संध्याकाळचे 7 वाजलेत, कामं आवरतच आलेत, दिवाबत्तीसुद्धा करून झाले. थोडीफार वाड्यातली कामं आहेत, म्हणजे अमोन वगैरे घालणं गुरांना. त्याच्यानंतर आम्ही चहा घेऊ. राणी पण आमची इथे मस्त झोप काढते. फिरून आत्ताच झालं आहे. थोडीफार गवारी होती ना, ती मी काढून घेतली, तर दाखवते. एवढी पाव किलोपेक्षा जास्त झाली असेल, कारण ती वजनाला हलकीच असते, त्यामुळे ना जास्त अशी भरत नाही. तर आम्हाला काय ठीक आहे, एक दिवसासाठी भाजी होऊन जाते, त्याच्यात बटाटा टाकला तर. तरी बघा एवढी गवार मी काढली. सगळीच गुरं आपली आली नाही आहेत, अर्धी बाहेर आहेत. तर तोपर्यंत ह्यांना गवत घालायचं काम चालू आहे इकडे. आणि आमची लक्ष्मी, लक्ष्मीची खूप दिवस झलक दिसली नसेल हा लक्ष्मी. लक्ष्मीला ना मध्ये ताप आला होता एक दिवस, तर तिला गोळी दिली चपातीमधून, आता ती बरी आहे.
तर इकडे फरसाण वगैरे टाकून रेडी आहे. सोबत काकडी टोमॅटो पण आहे. आणि दुपारी जेवणासाठी ना हे पापड आणि फेण्या तळल्या होत्या, तर ते असं नरम पडू नये म्हणून प्लॅस्टिकच्या ह्याच्यात ठेवून दिलेलं. तर या तुम्ही पण आमच्यासोबत मिसळ खायला. आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्याने बाजूचं बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.